तर मित्रांनो नमस्कार. पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, आदित्य तिकडं ऑफिसच्या कामाला गेल्याच्या नंतर पारू मात्र इकडं बंगल्यावर येते. आता पारू एकटीच आल्यामुळे तिथं तिला दिशा मध्येच अडवते आणि तिला म्हणूही लागते, काय गं मोलकरीण पारू, आमच्या घरामध्ये तू काय करते? आता ती दिशा तिला जाऊ देतच नसते, पण तेवढ्याच वेळात दामिनीही मात्र तिथे येते. दामिनी तर म्हणू लागते, काय गं आमच्या घरात येऊन काय आता आमची प्रॉपर्टी पण घेऊन जाणार आहेस का? पहिले तर घातला तू तसा घोळ, आता काय परत प्रॉपर्टी घ्यायला आली की काय? त्यावेळी दामिनी पारूला जाम विचारत असते, पण त्यावेळी दिशा म्हणू लागते, काय गं तू तर आमच्या घरामध्ये ना तुझा काहीच संबंध नाही, तू आमच्या घरातनं एक मोलकरीण होती आणि हे घर तुझं नाही हे लक्षात ठेव. पण पारू मात्र तिला ठामपणे सांगत असते, हे बघा दिशा मॅडम, हे घर अगोदरही माझंच होतं आणि इथून पुढेही माझंच राहणार. आणि हे ऐकून दिशाला तर धक्काच बसतो आणि दिशा मात्र डायरेक्टली पारूच्या कानाखालीच लावून देणार असती, पण पारू मात्र या मोठी सून असण्याचं कर्तव्य पाळून त्या दिशाचा हात पकडते आणि तिला डायरेक्टली हात तिचा हटकावून लावत असते. त्यावेळी दामिनी तर मात्र आश्चर्याने हे सगळं बघत असते. बापरे, या मुलीची कायच हिंमत आहे, एकतर पारू म्हणजेच ती नोकरीन तर नोकरीन आणि एकतर त्या दिशाचा हात पकडते आणि मग त्यानंतर त्यांचा गोंधळ चालू असतो. पण अहिल्या मात्र तिकडनं येत असते. पण तेवढ्याच वेळामध्ये दिशा मात्र त्या पारूला घेऊन अहिल्या जिथं बसते ते तिथं हॉलमध्ये जात असता. तेवढ्याच वेळात अहिल्या म्हणू लागते, तू इथे काय करते? त्यावेळी दामिनी आणि दिशा खोटं बोलून सांगू लागतं की बघा ना सासूमा, बघा ना वहिनी, हिला आम्ही ना घरामध्ये येऊ द्यायला ना किती प्रयत्न केले पण ही ऐकलीच नाही, घरामध्ये आलीच आहे. वहिनी मला तर वाटतंय हिला वाट हिला तर आता प्रॉपर्टी मागायलाच आली वाटते, परत हिचा नवरा तर हिच्याकडे गेला, तुमचा मुलगा तरी हिनं घेतलाच आहे, पण परत एकदा प्रॉपर्टीचा हिस्सा मागायला ही आली आहे वाटते. त्यावेळी अहिल्याला तर खूप राग येतो. अहिल्या पारूला सांगत असते, तुझा या घराशी ना काहीही संबंध नाही आहे. आता पारू तर खरं तर ना दुसरंच काहीतरी बोलण्यासाठी आलेली असेल, पण यांच्या मनात अगोदरच असतं की तिला प्रॉपर्टीज पाहिजे असते. आता त्यानंतर आदित्य तर तिकडं कामाला गेलेला असतो, त्याला ह्याबद्दल काहीच माहीत नसतं. आजी मात्र त्याच्या तिच्या लेकाच्या घरी गेलेली असती आणि तिच्या नातालाही चांगला धडा शिकलेला असतो. आणि मग त्यानंतर पारू आणि आदित्य मस्तपैकी संसार करत असते, मात्र ते त्यांच्याच घरात राहत असते. त्यानंतर पारू इकडे काहीतरी कामासाठीच आलेली असती, पण आता अहिल्यालाही वाटत असतं की प्रॉपर्टीज मागायला आली. अहिल्या तिच्यासोबत एकही शब्द न बोलता तिला मात्र डायरेक्टली सांगू लागते की तुझा या घराशी काही संबंध नाही, तुला एक नाही हजार वेळेस सांगितलेलं आहे. आणि त्यावेळी पारूला तर खूपच अस्वस्थ वाटत असतं की मी देवी आईला काय सांगायला आले आणि देवी आई मला काय बोलताय. तर मित्रांनो बघूया येणाऱ्या भागात काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.